नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. मैत्रिणींनो, तुमच्या घरात जर या गोष्टी घडू लागल्या तर समजून जा तुमचं नशीब पालटणार आहे. घरात धन, दौलत, पैसा हे अचानक येणार आहे. अनेक लोकांसोबत असं घडतं की कपडे घालताना खिशातून पैसे पडतात किंवा घरामध्ये आपोआप तुळस उगवते, तसेच घरातील नारळ तडकते. तसं पाहायला गेलं तर या सर्व सामान्य घटना आहेत, परंतु ज्योतिष, अपशकून, शकून शास्त्रामध्ये हे अत्यंत शुभ मानले जाते. शकून शास्त्रा ज्योतिषामध्ये हा एक सहाय्यक ग्रंथ मानले जाते. आज देखील कुठे ना कुठे या गोष्टींचे अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्या भविष्यात संकेत देत असतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास भविष्यात आपल्यासोबत घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. तर मैत्रिणींनो, कोणत्या आहेत त्या गोष्टी पाहणार आहोत, त्याआधी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना घडतात ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. आज असे काही संकेत आपण जाणून घेणार आहोत. यात पहिला संकेत, कपडे घालताना खिशातून नाणे खाली पडणे. हा एक शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तुम्ही तयार राहावे. दुसरा संकेत, घरात एखादे नारळ ठेवले असेल आणि त्या नारळाला आपोआप तडा आल्यास असे समजावं की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतले आहे. तुम्हाला आता कोणतीच अडचण येणार नाही. नंतरचा संकेत, आपण ज्या दुर्वा गणेशाला अर्पण करतो त्या दुर्वा जर आपल्या अंगणात, घराच्या आजूबाजूस उगवल्यास समजून जावं की आता तुमच्या कोणत्याही कामात अडचण येणार नाही. चौथा संकेत, घरामध्ये मधाचे भांडे तुटून जर मध फरशीवर पसरला तर समजावं घरामध्ये आता कोणतीही नकारात्मक ऊर्जा राहिलेली नाही. तसेच घरात एखादे मंगल कार्य होऊ शकते.
घटनांचा आणि मनुष्यांचा आपापसात जवळचा संबंध असतो. हे वेळेनुसार व्यक्तीसोबत घडत असते. अनेक घटना जीवनात सुख घेऊन येतात तर अनेक घटना समस्यांची चाहूल करून देतात. आपण बहुतेक वेळा आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांना सामान्यपणे घेतो आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. त्या घटना आपल्यासाठी कधी शुभ तर कधी अशुभ असतात. त्या घटना आपल्या जीवनाला प्रवाहित करत असतात. पाचवा संकेत, घराच्या अंगणात आपोआप तुळशीचे रोप उगवले तर हा शुभ संकेत समजावं. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचा वास राहणार असण्याचे आपण समजून जावं. पुढचा संकेत, आपल्या घरात चिमणीने घरटे बनवणे हे शुभ मानले जाते. असं म्हणतात की जेव्हा चिमणीने घरात घरटे बांधून तिथे आपले पिल्ले जन्माला घातले तर हे घरात अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहेत. या संकेतानंतर काही काळातच आपल्याला काही शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते आणि तसेच घरापासून संकटे दूर राहतात. त्यामुळे चिमणीने आपल्या घरात घरटे बनवणे अत्यंत शुभ संकेत मानला जातो. सातवा संकेत, जर एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यानंतर मांजराचे पिल्ले दिसले तर हे त्याच्या आणि त्याच्या कुटुंबियासाठी शुभ संकेत आहेत. जर आपल्यासोबत असे घडत असेल तर समजून जा की तुमचा चांगला काळ सुरू झाला आहे. पुढचा संकेत, मुंग्यांचे समूह दिसणे. मुंग्या जितके कष्ट करतात तेवढेच कष्ट कदाचित कोणीही करत नसेल. त्याचबरोबर मुंग्यांना समूहाचे प्रतीक मानले जाते. तसेच त्यांना एका रांगेत चालताना आपण पाहिले असेल. जर आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर ते आपल्यासाठी शुभ संकेत आहे. काही मुंग्या आपल्या समोर येऊन निघून जातात, तर बऱ्याचदा आपल्याला त्या गोष्टीमध्ये फारसे लक्ष नसते, परंतु या गोष्टी आपल्याला समोर दिसल्यामुळे येत्या काही काळात काहीतरी चांगले घडणार असते त्याचे संकेत असतात.
नंतरचा संकेत, हिंदू धर्मात गायीला आईने दर्शवले आहे, त्यामुळे कुठेही पांढरी गाय दिसली तर हे साक्षात लक्ष्मीचे दर्शन झाल्याचे समजले जाते. दहावा संकेत, सकाळी उठल्याबरोबर नारळाचे दर्शन झाले तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे संकेत असतात, कारण नारळाला सामाजिक परंपरेत शुभ मानले जाते. पुढचा संकेत, प्रवास करताना देखील काही शुभ संकेत दिसतात, पण ते आपल्या लक्षात येत नाही. कधी जर प्रवासाला निघाला आणि उजव्या बाजूने माकड, कुत्रा, साप दिसला तर तो अधिक फायदा होण्याचा संकेत मानला जातो. 12वा संकेत, स्वप्नात हिरवा निसर्ग दिसणे. निसर्ग डोळे भरून पाहायला कोणालाही आवडेल, पण जर हाच निसर्ग स्वप्नात दिसला हे देखील शुभ मानले जाते. तर याच गोष्टी तुम्हाला दिसल्या तर हे संकेत तुम्हाला मिळेल की तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुमच्या घरात लवकरच धनवैभव सर्व काही येणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलवरतीही क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.